हत्ती तसा तर शांत स्वभावाचा प्राणी असतो, परंतु तुम्हाला माहिती आहे जर त्याला राग आला तर तो किती चिडतो. तर अशीच एक घटना घडलेली आहे आणि ही घटना तुम्ही बघितल्यावर चक्क होचाल, कारण की तो हत्ती त्या गाडीला खेळणं समजून ढकलत आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे हत्ती त्या गाडीला खेळणं म्हणून जो आहे ढकलत आहे. जसं की आपण एखाद्या बाजारातून किंवा जत्रेतून खेळण्याची गाडी आणतो तसं खेळत असल्याचं इथे चित्र तुम्हाला दिसतंय. आणि पुढे बघा तुम्ही काय होतंय ते.
गाड़ी लॉक भी नहीं यार, कैसा आदमी।